नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे एक तशी हास्य कविता म्हणायला हरकत नाही, कारण यामध्ये मी आपल्या किचनमधल्या ज्या कडधान्य असतात त्यांनी थोडंसं एकमेकांसोबत असहकार्य केल्यानंतर ती जी काही मजा निर्माण होऊ शकते याची कल्पना केलेली आहे आणि त्याच्यावरती ही कविता मी लिहिलेली आहे. कविता निश्चितच मलाच वाचल्यानंतर खूप हसायला येत होतं, कारण असं जर झालं तर त्यांना एकमेकांना बोलायची संधी आज मिळाली तर ती कशी एकमेकांना पुढे ढकलतील आणि कशा पद्धतीने ती वागतील, म्हणजे माणसं जशी एकमेकांशी वागतात तसंच कदाचित ती कडधान्यसुद्धा वागतील. तेच इमॅजिन करून मी ही कविता सादर केलेली आहे, लिहिलेली आहे. कविता आवडेलच, तर कवितेला आवडेल, तर कविता आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कवितेचं नाव आहे फडताळ. फडताळातून आला आवाज, फडताळातून आला आवाज, म्हणून घेतला कानोसा आज, म्हणून घेतला कानोसा आज. एक मिनिट. फडताळातून आला आवाज, म्हणून घेतला कानोसा आज. भांडत होते कडधान्य आपापसात, भांडत होते कडधान्य आपापसात, आज कोणाची बारी येणार खास, आज कोणाची बारी येणार खास. मूग म्हणाले मटकीला, मूग म्हणाले मटकीला, पटकन मोड येतात तुला. मूग म्हणाले मटकीला, पटकन मोड येतात तुला, उतर तू आज पाण्यात, उतर तूच आज पाण्यात. मटकी म्हणाली मी कशाला, मटकी म्हणाली मी कशाला, उतरू दे आज काळ्या वाटाण्याला, उतरू दे आज काळ्या वाटाण्याला. लपून लपून बसतो गपचूप बरणीत, लपून बसतो गपचूप बरणीत, राहतो सडसडीत शिजत नाही, राहतो सडसडीत शिजत नाही, काही नाही, सूर्यांचे जुळत नाही. म्हणून आपला माझा बळी, म्हणून आपला माझा बळी. वाटाण्यांचे वटारले डोळे, वाटाण्याने वटारले डोळे, थंड पाण्यात जायच्या कल्पनेने, थंड पाण्यात जायच्या कल्पनेने, विचार आला मनात त्याच्या, विचार आला मनात त्याच्या, फुगून मी होईन लठ्ठ, फुगून मी होईन लठ्ठ, मी आपला बरणीतच बरा, मी आपला बरणीतच बरा. मुगा तुला का पंचायत, वाटाणा म्हणतो मुगाला, मुगा तुला का पंचायत, हं, तूच मिरवतो स्वतः पौष्टिक म्हणून, तूच मिरवतो स्वतः पौष्टिक, आज तूच उतर खाली, आज तूच उतर खाली, मार बरं पाण्यात उडी, मार बरं पाण्यात उडी, नको नको बघ तिकडे चवळी ताई, नको नको बघ तिकडे चवळी ताई.
तिचा मेकअप काही उतरत नाही, तिचा मेकअप काही उतरत नाही. तिलाच उतरूया आज पाण्यात, तिलाच उतरूया आज पाण्यात. दिसतील तिचे खरे रंग, दिसतील तिचे खरे रंग. फुगून जेव्हा होईल टम्म, फुगून जेव्हा होईल टम्म. चवळी एकदम फणकारली, चवळी एकदम फणकारली. का बरं तुम्ही जळता माझ्यावर, का बरं जळता तुम्ही माझ्यावर? मी आहेच चवळी छान, मी आहेच चवळी छान. मी आहेच छान गोरी गोमटी, मी आहे छान गोरी गोमटी. करा त्या काळ्या मसुरीचीच आमटी, करा त्या काळ्या मसुरीचीच आमटी. भिजवली नाही तरी चालते, भिजवली नाही तरी चालते. कोणाला पण लगेच भाळते, कोणाला पण लगेच भाळते. अख्खी मसूर लगेच पुढे आली, अख्खी मसूर लगेच पुढे आली. सरळ भांड्यात जाऊन बसली, सरळ भांड्यात जाऊन बसली. पाण्याने तिला फुलवलं, पाण्याने तिला फुलवलं, मसाल्यांनी फुलवलं. तयार झाली अख्खा मसूर डिश, तयार झाली अख्खा मसूर डिश. खाणारे झाले एकदम खुश, खाणारे झाले एकदम खुश. समर्पणाची गंमत न्यारी, समर्पणाची गंमत न्यारी. फक्त देणाऱ्याला समजणारी, फक्त देणाऱ्याला समजणारी, फक्त देणाऱ्याला समजणारी. अशी ही कडधान्यांच्या खुसखुशीत चर्चेमधून, संवादातून तयार झालेली ही कविता. ही कविता जर लहान मुलांना ऐकवली तर त्यांना कडधान्यांची नावं पाठ होऊ शकतात, म्हणजे लहान मुलांच्या सुद्धा खूप उपयोगाला येऊ शकतात. आणि आपण सुद्धा जर ते त्यांच्यातला संवाद असा एन्जॉय केला तर ती कविता आपल्या मनाला खूप जाऊन जवळची वाटू शकते. अशी ही छान कविता मी आज सादर केलेली आहे आणि ही कविता सादर करताना मलाही खूप आनंद झालेला आहे. तर ती कविता तुम्हाला नक्कीच आवडेल आणि त्यामुळं या माझ्या चॅनेलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला पण विसरू नका बरं का. धन्यवाद. Thank you.